नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या शहराध्यक्षपदी जितेंद्र हेगडे तर सचिवपदी गॅब्रियल भाऊ तिवडे, उपाध्यक्षपदी दादासाहेब कस्तुरे आणि राजू चव्हाण यांची निवड करण्यात आलेली आहे. सहसचिव महेश आयवळे, खजिनदार बबन साठे, सह खजिनदार श्रीकांत साठे, सदस्यपदी प्रशांत रणधीर, संजय कांबळे, अर्जुन कांबळे, सल्लागारपदी शेवंतताई वाघमारे, शिवाजी त्रिमुखे, सचिन आवळे, उत्तम बाबा कांबळे आदींची नेमणूक करण्यात आली आहे. या प्रसंगी तम्मा दौडमणी कुमार वायदंडे, लखन वारे, गणेश पहिलवान, महेश ऐवळे, यशोदीप ऐवळे, बहुसंख्य नागरिक, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. या निवडीबद्दल सर्व पदाधिकारी यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.